faijpur ते भुसावळ रस्त्यावर पिंपरूड ते आमोदा गावाच्या दरम्यान पिंपरूड फाट्याच्या जवळ अपघातग्रस्त एका लक्झरी बसचे टायर पाच जणांनी संगनमत करून तेथून चोरी केले. चोरी करत असताना यातील तिघांना रंगेहात पकडण्यात आले तर दोन जण तेथून फरार झाले. ही घटना दिनांक अठरा जुलै रोजी रात्री उघडकीस आली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस जुलै शनिवार रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटाला पाच जणांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur ते भुसावळ रस्त्यावर आमोदा हे गाव आहे. या गावाच्या पुढे पिंपरूड फाटा आहे. या पिंपरूड फाट्यावर अपघातग्रस्त झालेली लक्झरी बस क्रमांक एम पी तीस पी नव्वद झिरो नऊ ही लावली होती. तेव्हा त्या बसचे टायर तेजस बापूराव चौधरी, भूषण प्रकाश चौधरी, दीपक विठ्ठल चौधरी हे चोरी करत होते व त्यांना प्रफुल्ल बाळू मराठे आणि शकूर पिंजारी हे मदत करत होते. सदर प्रकार हा निदर्शनास येताच रंगेहात यातील तिघांना पोलिसांनी पकडले तर प्रफुल्ल मराठे व शकूर पिंजारी हे तेथून फरार झाले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध हरीश ज्ञानदेव चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रशीद तडवी करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.